आंबेडकरांचं स्वप्न काय होत त्या देशातल्या गरीबाचा विकास झाला पाहिजे पंच्याहत्तर वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते केवळ नरेंद्र मोदींनी केलं पंच भगिनी नमस्कार मित्रांनो काही लोक का असं म्हणतात की बी जे पी सरकार जर परत आलं तर संविधान बदलन पण देवेंद्र फडणवीस असं सांगतात की बापाचा बाप जरी आला ना तरी संविधान कोण बदलू शकत नाही स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज आपल्या सर्वांचे लोकप्रिय उमेदवार युवा नेते अनुभव खोत्रे यांचा फॉर्म भरण्याकरता या ठिकाणी उपस्थित झालेले महाराष्ट्राचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे लाडके तडपदार नेते चंद्रशेखरजी बामनखुळे आपले पालकमंत्री

रणजित पाटील वसंतराव खोटे किशोरजी पाटील जयंतजी भस्मे संदीपजी पाटील विजयराव देशमुख या ठिकाणी अश्विनजी नवले सर्वच मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस शिवसंग्राम आमची लवजी शक्ती सेना या सगळ्या महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो खरं म्हणजे मंचावरच्या सगळ्या प्रमुख नेत्यांची भाषणं घ्यायची होती पण नेते सावलीत आणि कार्यकर्ते उन्हात जनता उडा आहे त्यामुळे दोनच भाषण करूया आम्ही सगळे नंतर सव्वीस तारखेपर्यंत भाषण करणारच आहोत विनंती करण्याकरता आलो आहे अनुप धोत्रेसारखा एक युवा नेता आपण मैदानात उतरवलायच वर्ष अनुप धोत्रे या अकोल्यामध्ये वडव फिरतायत हे थांबे बाबा मध्ये बोलू नको चालत या ठिकाणी ते वडवण फिरतायत आणि एक प्रकारे विकासाची धुरा ही अनूप धोत्रेंनी हातामध्ये घेतली आणि संपूर्ण अकोला संघामध्ये आम्ही ज्यावेळी विचारलं त्यावेळी संजीव भाऊची तब्येत ठीक नाही त्यांचा आशीर्वाद आहे पण ते महिलात उतरू शकणार नाही आम्ही सगळ्यांना विचारलं सांगा कोणाला तिकीट द्यायचं सगळ्यांनी एक मताने सांगितलं अनुप धोत्रे यांच्यासारख्या त्याला तुम्ही मैदानामध्ये उतरवा आणि आज अनु थोत्रे हे मैदानामध्ये आहे परंतु भगिनी ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही ही महानगरपालिकेची निवडणूक नाही ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही देशाच्या प्रधानमंत्र्यांची निवडणूक आहे हे मत अनु ेना नाही आहे या, या ठिकाणी अनु थोत्रेंना मत दिल्यानंतर त्यांचं बटन कमाळ्याचं बटन दाबल्यानंतर मत कोणाला भिंतला भिंत कोणाला भीत कोण प्रधानमंत्री होणार त्यामुळे ही निवडणूक मोदीजींना पुन्हा निवडून देण्याची निवडणूक आहे आम्ही कोणाच्या विरोधात मतं मागत नाही आम्ही करता मतं या ठिकाणी मागतोय कारण मला एक गोष्ट माहिती आहे आम्ही सकारात्मकतेनं पुढे चाललो आहे कदाचित समोर बाळासाहेब आंबेडकर येतील काँग्रेसचे देखील उमेदवार त्या ठिकाणी येणार बंधू आपल्याला काही करायची आवश्यकता नाही आहे तुम्ही इतिहास तपासून बघा इतिहासामध्ये काँग्रेसनी बाबासाहेब आंबेडकरांना निवडून येऊ दिलं नाही आणि अकोल्यामध्ये काँग्रेस बाळासाहेब आंबेडकरांना निवडून येऊ देणार नाही त्यामुळे आपल्याला चिंता करण्याचं कारण नाही आपल्याला तर सकारात्मक मत मागायचं आहे मोदीजींच्या विकासाकरता आणि एक समर्थ भारत तयार करण्याकरता आज आपण बघा दहा वर्षामध्ये मोदीजींनी काय चमत्कार केला दहा वर्षामध्ये मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना गरीबी रेषेच्या वर आणलं जगभरातले अर्थशास्त्री म्हणतात हा काय चमत्कार आहे आम्हाला हे अर्थशास्त्र नाही की दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोक गरीबी रेषेच्या बाहेर येतात तरी कशी कारण देशाला असा प्रधानमंत्री मिळाला की ज्या प्रधानमंत्र्यांनी गरीबी ठोगली आहे ज्यांनी चहा वाटत वाटत त्या ठिकाणी आपली वाटचाल केलेली आहे गरीबाचं दुःख काय आहे श्रमिकाचं दुःख काय आहे कृषिकाचं दुःख काय आहे याची माहिती असलेला मोदीजी आहेत आणि म्हणून पहिल्या दिवशी पासून गरीब कल्याणाचा अजेंडा चालवला आणि त्याचा परिणाम काय आहे पंचवीस कोटी लोक गरीबी रेषेत वर तर आलीच पण हे करत असताना भारताची अर्थव्यवस्था अकराव्या नंबर वर न पाचव्या नंबरवर आणण्याचं काम हे मोदीजींनी करून केलं आणि मोदीजी म्हणाले अरे पिछले दस साल तो ट्रेलर था पिक बाकी अगले पाच साल मे आपर देखने पण मिलेगा मोदीजीने गॅरंटी दिली आहे विकसित भारताची आणि मोदीजींची गॅरंटी म्हणजे गॅरंटीची गॅरंटी परिवर्तित करण्याचं काम ते करणार आहे आज आपण पाहू शकतो गेल्या दहा वर्षामध्ये भारताची अर्थव्यवस्था विस्तारित करत असताना पुढभर लोकांच्या भरोश्यावर अर्थव्यवस्था मोठी नाही केली तीन दरीब गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर अल्पसंख्याक ओबीसी प्रत्येक व्यक्तीचा समाजाचा घटकाचा विचार करून त्याच्यापर्यंत विकास पोहोचव त्या विकासाच्या बात माध्यमातून भारताची अर्थव्यवस्था विस्तारित करण्याचं काम मोदीजींनी केलं आणि म्हणून बंधू भगिनी ही अर्थव्यवस्था मोठी झाली कारण पाच कोटी लोकांना घर मिळाले अकरा कोटी लोकांना शौचालय मिळाले पन्नास कोटी लोकांच्या घरामध्ये पिण्याचं पाणी गेलं तीस कोटी लोकांच्या घरामध्ये वीज गेली पंच्याहत्तर वर्ष या मूलभूत सोयी पासून देखील जे लोक वंचित होते त्यांना खऱ्या अर्थानं वंचितांचा विचार जर कोणी केला असेल तर तो वंचितनी नाही काँग्रेसनी नाही वंचिताचा विचार एकाच नेत्याने केला त्याचं नाव आहे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी पंतभिनी जो या देशाला जेव्हा संविधान मिळालं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न काय होतं देशातल्या गरीबाचा विकास झाला पाहिजे पंच्याहत्तर वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते केवळ नरेंद्र मोदींनी केलं पण या ठिकाणी आमच्याबद्दल वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात निवडणुका आल्या की काँग्रेसवाले आणि त्यांचे कच्चे बच्चे लुपचे टुच्चे सगळे सांगतात निवडून आले की संविधान बदलणार बंधू बघित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं संविधान बनवलं आहे कोणाच्या बापाचा बाप आला तरी जो पर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत या संविधानाला कुणी हात लावू शकत नाही आणि नरेंद्र मोदी एक असे पंतप्रधान आहे त्यांनी सांगितलं मला गीता बायबल पेक्षा काही महत्वाचं असेल तर देशाचं संविधान आहे कारण या संविधानामुळेच चहा वाटप करणाऱ्याचा मुलगा आज देशाचा पंतप्रधान आहे हे मानणारे नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये संविधान सुरक्षित आहे अरे संविधानाची तर त्या ठिकाणी हत्या तुम्ही एकोणीसशे साली केली होती त्यावेळी स्वर्गीय इंद्राजी संविधान बदलून त्याच्यातले दोन लाख विरोधी पक्षाचे नेते अटल बिहारी वाजपेयी अडवाणीजी साहेब जॉर्ज फर्नांडीस सगळ्यांना जेल टाकलं होत आणि म्हणून त्या नाटकबाजांच्या नाटकाला आता कोणाचाही प्रतिसाद मिळत नाही या नाटक बाजाची नाटकं खूप वर्ष आपण सहन केली आता लोकांना माहिती आहे लोकांना विकास हवाय सामान्य माणसाला विकास हवाय आमच्या युवकांना हाताला काम हवाय आहे परंतु भगिनीनो आज ज्या वेळेस मोदीजी म्हणतात पुढच्या पाच वर्षामध्ये जगातली तिसरी मोठी आर्थिक महासत्ता मी भारताला बनवेल आर्थिक महासत्ता भारत बनला म्हणजे नेमकं काय होणार आहे आर्थिक महासत्ता बनला म्हणजे या बंदले, बंदले, ठिक ठिकाणी अवसर तयार होणार आहे संधी तयार होणार आहे संधी तयार होणार आहे म्हणजे काय माझ्या युवकांच्या हाताला काम मिळणार आहे आज तुम्ही बघा आमच्या गडकरीजींच्या नेतृत्वात जेवढे रस्ते बनले पूल बनले आज मोदीजींनी ठिकठिकाणी रेल्वे बनवल्या आज एवढी विकासाची कामं झाली ही विकासाची कामं लोकांकरता संधी घेऊन येतात लोकांकरता रोजगार घेऊन येतात मोदीजींनी ठरवलंय पुढच्या पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी अर्थव्यवस्था विस्तारित करून माझ्या युवकाच्या हाताला काम द्यायचं आणि माझ्या शेतकऱ्याला त्याच्या विवचनेतनं बाहेर काढायचं आणि मोदीजींनी सांगितलंय जो पैसा माझ्या तिजोरीत येणार आहे देशाच्या तिजोरीत येणार आहे त्या पैशावर गरीब असतील महिला असतील आमचे शेतकरी असतील या सगळ्यांना त्यांचा विकास करण्याकरता या ठिकाणी दलित आणि शोषितांचा विकास करण्याकरता आदिवासींचा विकास करण्याकरता त्या ठिकाणी पैन पैकी खर्च होईल हे मोदीजींनी आपल्याला सांगितलं आहे आणि म्हणून बंद बघितो आज सुरुवात झाली आहे सव्वीस तारखेपर्यंत निवडणूक आहे ही निवडणूक अनुप थोत्रेची नाही आहे ही निवडणूक तुमची आहे ही जनतेची निवडणूक आहे चला चला प्रधानमंत्री झालं पाहिजे इकडे तिकडे कारण नाही आहे त्यांनी एकच संकल्प करायचा अनुप थोत्रेच कमळाचं बटन दाबायचं आहे तुम्ही बटन दाबलं की तुम्ही मोदीजींना मत दिलाय आणि मत बघित आता देशामध्ये दोनच प्रवास मोदी जिन्ना प्रधानमंत्री बनो इच्छितो दुसरा प्रवाह जो मोदी जिन्ना प्रधानमंत्री बनो बन विरोध प्रवाह है मोदीजी मत भाजपा मत महायुति जिन्ना प्रधानमंत्री बनविता मतलब ही मतदीजी नकार मोदीजी प्रधानमंत्री बनवना नकार तो संगा तुम प्रधानमंत्री हवाए मोदीजी करू शकतात सोळा आज जे वैश्विक आपली प्रतिमा तयार केली आहे आज भारताची प्रतिमा अशी आहे की पाकिस्तान आणि चीन देखील भारताकडे वाकडी नजर करून पाहू शकत नाही असा मजबूत भारत या ठिकाणी तयार केला आहे आज चंद्रावर आमचं यान उतरताय सूर्याला आमचं यान काल जे केवळ देशांना जमत होत ते आज करू लागलाय आणि जगातले देश म्हणतात जगाची कल्पना आता भारताविला करता येत नाही ही अवस्था भारताची मोदीजींनी आणली आहे आणि म्हणून मोदीजींच्या बाजूने आपल्याला उभं आहे मी आपल्याला विनंती करतो की निवडणूक आपल्या हाती घ्या

विकासामध्ये मदत करू आपले पालकमंत्री आहेत राधा कृष्ण पाटीलजी ते देखील दे मदत करतील आणि मी विश्वासानं सांगतो आमच्या संजू भाऊने तर पंधरा वर्ष सेवा केली विकास केला पण अनुभ भाऊ संजू भाऊचा रेकॉर्ड तोडतील इतकं काम या ठिकाणी करतील सवाई हा विश्वास मी व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद